पुन्हा एक मोठी बातमी ती म्हणजे LATUR महापालिकेत देशमुखांची गडी पूर्णपणे ढासळली आहे. सर्व 70 जागांचे निकाल आता जाहीर झाले आहेत. दरम्यान भाजपने 38 जागांवर विजय मिळवले आहे. लातूरची सत्ता आता भाजपच्या हातात आली आहे. तर काँग्रेसने 31 जागांवर विजय मिळवलाय. 70 जागांसाठी इथे अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त एका जागेवरच विजय मिळवता आलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे फोन लाईनवरून आता आपल्यासोबत आहेत. दानवे सर, LATUR महापालिकेत पूर्णपणे काँग्रेसचा धुवा उडालेला आहे. लातूरमध्ये सुद्धा आणि चंद्रपूरमध्ये सुद्धा भाजपने खरं तर ही विजयश्री खेचून आणलेली आहे, याबद्दल काय सांगाल?
राज्यामध्ये ज्या महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि एकूण राज्यात जी भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली त्याचा परिणाम म्हणून लातूरमध्ये सुद्धा आम्ही जिल्हा परिषद जिंकली, चंद्रपूर सुद्धा जिंकली आणि त्याची अपेक्षेप्रमाणे आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही अत्यंत चांगलं दैदिप्यमान यश LATUR आणि चंद्रपूरमध्ये मिळवलेलं आहे. मला असं वाटतं की हा भाजपच्या बाजूने दिलेला जनतेचा कौल आहे आणि आम्ही जनतेचं अभिनंदन करतो.
निश्चितपणे लातूरमध्ये संभाजी पाटील निलंगेकरांनी काँग्रेस मुक्त LATUR करण्याचा चंगच बांधला होता, त्यांचा संकल्प सुद्धा यशस्वी झाला होता. या सगळ्याचं क्रेडिट आता नेमकं कोणाला द्याल?
हे सगळं भारतीय जनता पार्टीचं सामूहिक नेतृत्व असतं, परंतु स्थानिक नेते संभाजी पाटील निलंगेकर आणि चंद्रपूरमध्ये सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि आमचे केंद्रीय मंत्री हंसराजजी आहेत आणि तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी परिश्रम जे घेतलेत त्या परिश्रमाचं हे फळ आहे आणि त्यामुळे हे नेत्यांनी तर काम केलंच, पण त्याचबरोबर कार्यकर्ते आणि नेते या दोघांना इथं क्रेडिट जात आहे.
निश्चितपणे, पण आपण परभणीचा सुद्धा विचार केला पाहिजे. परभणी महापालिकेच्या निवडणुकीत मात्र भाजपला अपेक्षित यश मिळालेलं नाहीये, यावर नेमकं काय सांगाल?
नाही, परभणीच्या संदर्भामध्ये आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं, कारण पूर्वी फक्त आमचे 2 नगरसेवक होते आणि त्या ठिकाणची आता ताकद वाढवण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो. आपण बघत असाल की सांगलीसारख्या ठिकाणी आम्ही 0 जिल्हा परिषद सदस्य होते, तर त्या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषद ताब्यात घेतली, 23 माणसं निवडून आणले. नांदेडमध्ये आम्ही 14 आणले, हिंगोलीमध्ये 0 होते तर 10 निवडून आणले. ज्या ठिकाणी आमची ताकद वाढली तिथं आम्ही संस्था ताब्यात घेतल्या आणि ज्या ठिकाणी कुणीच नव्हतं, कुठंच नव्हतो आम्ही, त्या ठिकाणी आम्ही ताकद वाढवण्यामध्ये यशस्वी ठरलो. त्याच पद्धतीप्रमाणे परभणीमध्ये सुद्धा आमची ताकद वाढलेली आहे.
धन्यवाद दानवे साहेब, आमच्याशी बोललात त्याबद्दल. दरम्यान आपण बघतोय की परभणीत मात्र भाजपला अपेक्षित यश मिळालेलं नसलं तरी LATUR आणि चंद्रपूर महापालिकेवर मात्र भाजपचं कमळ फुलल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. लातूरमध्ये पूर्णपणे काँग्रेसला धक्का देत भाजपने सत्ता मिळवल्याचं पाहायला मिळतंय.